किती भाऊ आहे तुम्ही दोघं दोघं नोकरीवर आहे नाही मी तर करत करायचो तो नोकरीवर हो आहे तो याची आहे समाज कल्याण समाज ते कुठं राहतात ते दिग्ज राहतात तर तुम्ही आता ही पराठी पेरली मागच्या वर्षी पिकलं असत या वर्षी तर काही तुम्हाला माहित आहे काय भाव भेटन म्हणून पराठीले सात हजार रुपये भेटतो असं कशावर म्हणतात सात हजारच्या आतमध्येच भेटते कारण ते उठवण नाही अजून निश्चित नाही निश्चित नाही किती भाव भेटणं हे काही गॅरंटी नाही गॅरंटी नाही आहे तुरीले तुरीचे काय तुरीचे भयानकच खराब पोझिशन सहा हजारवाला नस आणि आता तुम्ही जे आधुनिक शेती करता आहे का राऊंड अप मारलं ना तुम्ही जे त्याचा काही फायदा होईल असं वाटत वाटते आता निंदात बसतो साहेब त्याच्यात निधनच वाचणार आपण दुसरं म्हणजे गवरी गिवरी रोजदार गिजदार फक्त पैसे द्यायला लागतील ना साडेतीनशे चारशे रुपये रोज आहे सामान झाले तर निन्नात खूप महत्वाचं म्हणजे निंदात आणि मागच्या वर्षी काय नफा झाला ते पैसे वाचले काय निकामात एवढी खराब पोझिशन आहे सोयाबीन हो मध्ये तर मागच्या वर्षी माझी भक्कम सोयाबीन होती पण एक नाही हा छत्तीस छत्तीस रुपयाने विकलं आणि एका एकरी किती झालं चार पोते तीन पोती चार पोती चार पोते म्हणजे एका एकरात आपण नाही म्हटलं तर सात आठ महिने तर काम कराच लागत मजुरी सोडा मजुरी सोडा शेतकऱ्याला काय शेतकऱ्याला एवढा म्हणजे एवढं सहन करते की शेतकऱ्याचा एवढं कोणीच सहन करते काय दहा रुपयानं एवढं सगळं लूट होते काल एका आमदारानं भाजी बेकार निघाली म्हणून मारलं काय कोळणी तर आता तुरीचे भाव एक हजारानं कमी झाले दीड सोयाबीन दीड हजारानं कमी झाले सोयाबीन चौतीस छत्तीस साली विकाव तरी तुम्हाला संताप कोण येत राहता भयानक आहेत काय करणार काय करणार आहे काय येत नाही मग कुठं व्यक्त मायबाप कोण आहे तुम्ही आहे साहेब ढगडणारे तुम्ही आहात बाकी कोण आहे सर्व सतत बसलेले आहे सर्व ते दोनशे सदतीस आमदार आले त्याचे काय करणार आहे कोण विरोधातच कोण आहे तुम्ही व्यक्त का होत नाही माझं काय म्हणणं आहे का, का, का हे मान्य करतो का एखाद्या मजुरानं काम केलं नाही मजुरी दिली तर आपण त्याला संताप करतो का नाही अरे बाव तुला मी आता दोनशे रुपये रोज दिले तू राजा दिवसभर बसलाच राहिला हे म्हणतो का नाही म्हणून मग ते म्हणाचं धाडस काय येत नाही आपल्याला धाडस तर आता मी तर भक्कम लोकांना सांगतो ह्या सरकार असं आहे नाही म्हणजे बाकी सरकार असं आपल्या शेतकऱ्याविषयी आपल्याला कोणते नाही आपल्याला शेतकऱ्याविषयी बघतो पण जशा लोक जातीसाठी पेटते धर्मासाठी पेटत एखाद्या मिरवणुकी अडलं तरी गोटमार होते तर हे एवढी लूट आहे आणि एवढी आत्महत्या झाल्या तरी म्हणजे तुम्हाला माहीत असेल देशामध्ये दे लहान लहान गोष्टीहून दंगल झालेल्या आहेत झेंडा फाडला तर दंगल झालं दहा पंधरा मेले तर साडेतीन लाखाच्या वर शेतकरी मरण पावला तरी एकही दंगल झालं नाही गाव कधी बंद राहिलं नाही याचं काय कारण नाही ते कसं शेतकऱ्याचं एकजूट नाही आहे सर्व विभागलेले आहे कोणी कोणत्या पक्षा कोण कोणाचे कार्यकर्ते कोणी या पक्षाचे या पक्षाचे विभागलेले आहे शेतकरी पण विभागलेले आहे का विभागून ठेवला आहे त्यांना नाही विभागून ठेवलेला आहे आता काही कोणाचे काय कोणाचे धोरण कोणाले पडते कोणते पक्ष फला नाही ते ठेवले एक होईल असं वाटतं किंवा काय केलं पाहिजे विजय पाहिजे आम्ही काय केलं पाहिजे साहेब विदर्भाचे शेतकरी तर एक तर विदर्भाच्या विदर्भात आपल्या सिंचनाचं हे साधन नाही आहे मुख्यमंत्री तर आपलेच होते ना फडणवीस आपले विदर्भाचे दोनदा मुख्यमंत्री झाले गडतो माणूस केंद्रात आहे नाही बरोबर आहे बरोबर नाही माझ्या म्हणणं साहेब हे जे लाडकी बहीण आहे लाडकी बहीण द्यायलाच नको विमा पण द्यायला नको काही द्यायला नको फक्त आपल्याला शेतकऱ्याला भाव पाहिजे आता पंधरा टक्क्यानं भाव दिला जातो तुम्हाला आणि ते पंधरा टक्क्यानं म्हणजे आपल्या सर राज्य सरकारनं सात हजार भावाची शिफारस केली सोयाबीनची पंधरा टक्क्यानं केंद्राने पाच हजार जाहीर केले आणि प्रत्यक्षात पाच हजार भेटलेले म्हणता छत्तीसच्या नवीन साडेछा माझ्याकडे आहे आहे साडेछत्तीस रुपये भाव लागला काय करणार पण या सगळ्या ते चीर येऊन आम्ही आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे तुम्ही काय सूचना करणार लोकांना काय सांगाल तुम्ही सुनाव म्हणजे आता काय शेतकऱ्याची सूचना म्हणजे आता काय सरकार दुसरं काय सरकारच्या विरुद्ध मारवणार ना दुसरं काय करणार ते काय कशी व्यक्त केली पाहिजे मतदाना दुसरं काय आपण मराकोट थोडी करणार आहोत त्यांच्यासोबत मतदाना तुम्ही दुसरं काय दुसरं पर्याय नाही ना बाबासाहेबांना जे आपल्याला अधिकार दिलेला आहे ते एक मतातून व्यक्त बस बस मतातून तुमच्या मुलं शिकायला खर्च वगैरे कसं काय काय सांगावं आता भरपूर खर्च आहे तुम्ही बिमार पडले तर काय बिमार पडले तर भरपूर चालूच आहे माझं दोन महिन्या चार महिन्या सहा महिन्यात बिमार पडणं कधी इन्फेक्शन होते मग ते सार्वजनिक दवाखान्यात करतं का प्रायव्हेटमध्ये नाही कधी कधी प्रायव्हेटमध्ये कधी सार्वजन याच्यात सरकारी याच्यात जशी बिमारी असली तर लहान बिमारी असली तर याच्यात प्रायव्हेटमध्ये मोठ खर्च लागतो तुम्ही शेतकरी म्हणून आता आमच्या मोर्चात सहभागी होणार आहे काही हरकत नाही आंबोड्याला येणार आहे तुम्ही उद्या चौदा तारखेला येऊ शकतो काही हरकत नाही आम्हाला एक आहे आम्ही आता इतके दिवस म्हणजे शंभर किलोमीटर पाहिजे आहे पण हेच जर मी जाती धर्मासाठी चाललं असतो तर ताकदीनं लोक आले पक्षाने जाती बरोबर आहे आणि मी शेतकरी म्हणून चालतोय तर लोक येत नाही किंवा तुम्हाला काय वाटतं याचं काय कारण असलं पाहिजे मी का तुम्हाला सांगितलं जायब हे विभागलेले आहे कारण आता सर्व विभागलेले आहे कोणी कोणाचे कार्यकर्ते फलाना येते आता लोकांना काय शेतकरी म्हटल्यावर कास्तकार म्हटल्यावर एवढे काय शिकलेले नसतात त्यांना काय एवढं कळत नाही एवढे काही शिकलेले नसतात ते फार कमी लोक शिकलेले असतात बरं आता मागच्या वर्षीचा घाटा कसा कव्हर करा घाटा कुठून कव्हर करा घाटा करून कव्हर होणार किती कर्ज आहे तुमच्यावर आता माझ्यावर एक लाख साठ हजार रुपये आहे बँकेच असं ज्याला मात्र नाही बँक ऑफ इंडियाच इंडियाच सोसायटी मी नील केली ते नील करून इकडून काढलं असं ते साठी का परडत नव्हतं काय ते परवडत नाही ते काय वाढवी देत नाही काही नाही इकडे नॅशनलाइज बँक थोडे व्यवस्थित थोडे भरपूर देत नाही पण थोडे व्यवस्थित देत आणि तुम्हाला व्याज व्याजाची माफी ते एकतीस मार्चच्या आत भरल्यानंतर भेटली ते कर्ज माफ झालं माझं असं कर्ज झालं कर्ज माफ झालं पण पुन्हा कर्ज अंगावर व्यवस्था अशी आहे का कर्ज घेता आलं पाहिजे आणि ते फिरता आलं पाहिजे दोनही ताकद घेतली त्याच्यासाठी फक्त व्यवस्थित भाव पाहिजे आम्ही असं म्हटलं का सरकारनं भाव दिलं नाही तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं जर रोजगार हमीशी जोडले म्हणजे मजुरीचा खर्च जर रोजगार हमीशी जोडला तर मजुरीचा खर्च जरी वाचला तर साठ टक्के मजुरीचा खर्च वाचतो आणि म्हणजे मग आम्ही नफ्यात जातो साठ टक्क्यानं ऊन वारा पाऊस आला तर आमचं नुकसान चाळीस टक्के होते तर हमी भाव सरकार दिन का नाही दिन माहीत नाही पण उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे असं आम्ही समजतो त्या मजुरीचा खर्च जर कवर झाला आता गव्हर्नमेंट काय म्हणतं हे तर नाशिक मारू नका कारण याचा याचं जे दुष्परिणाम कॅन्सर गॅन्सर किंवा इतर आजार भरपूर प्रमाणात भविष्यात होणार आहे मग त्याच्यावर तुमचं काय मत आहे म्हणजे जर हे आता हे पराठीचं बोंड येईल आणि हे कपडे घातले तर याचा परिणाम लोकांवर होईल तर जे होणार आहे ते तर होणारच आहे जे होणार आहे ते होणारच आहे मग हो ते अमेरिकेवाले ठीक आहे कॅन्सर होण्या अमेरिकेवाले काय ते त्याचे त्याच्या लोकांची हे नाही त्या कंपनीचा तीनशे कोटीचा दावा केला होता आणि तो सक्सेस झाला म्हणजे अमेरिकेकडून जेव्हा एसटीबीटी बियाणे यायला लागलं तर त्या ते तर मोठा देश आहे आणि चांगला पैसावाला आहे आणि प्रगतशील देश आहे आपल्यापेक्षा त्यांना सरकार फक्त आपल्याला सांगतं का, करून हो का जो जो थी थी तुम्ही असं करू नका पण ठीक आहे आम्ही असं करत नाही लाईन नाही आम्ही तणनाशक मारत तर मग तणनाशकाचे मजुरीचे पैसे द्या ना माझं म्हणणं आहे साहेब तुम्हाला विषमुक्त जर शेती पाहिजे आहे तर आमच्या शेण सबसिडी दिली पाहिजे आमच्या निधाचा खर्च तुम्ही कव्हर केला पाहिजे तुम्हाला जर कोणाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर त्याची जबाबदारी आम्हीच का घ्यायची जसं गोमाता म्हणजे गाय ही गोमाता आहे ती वाचली पाहिजे आम्हालाही वाटतं पण भाकड गाई ठेवण्यानं किमान पन्नास रुपये रोजचा खर्च येतं तो सरकारनं भरून नाही द्यायला पाहिजे म्हणजे त्यांनी घोषणा करायची